अनिल लालासाहेब देशमुख, ज्ञानोबा श्रीमंत देशमुख ही खंडणी मागतात सारखंच. आम्हाला म्हणतात की तू पैसे जर दिलीस तर तुला काम करू देणार नाही तर काम करू देणार नाही. हं? तू काय कुठली लागून गेलीस का? माझ्या मुलाला अकरा तारखेला, दिनांक अकरा दोन हजार चोवीस जानेवारी, त्याला पाच वाजता घरी बोलून घेतलं, त्याला दम दिला, तुझ्या आईला सांग आम्हाला त्या विहिरीचे सह्या दे, दोन विहिरी बिगर टँगी जिओ टँगी झालेल्या नाही तर त्याचे ते अर्धवट काम आहे तर त्याच्या सह्या दे म्हणा, नाही तर तुझ्या आईला जेलमध्ये घालू, नाही जर दिलं तर तुमच्या घराची सगळे इज्जत घालू, तुझी आई कशी जगते ती बघू, तुम्ही कसं वावरणार आहोत ती बी बघू. माझं लेकरू दमाच्या पोटी घरी आलं साडेआठ वाजता, मला म्हणलं आई तू राजीनामा देऊन टाक, आपल्या घराला धोका आहे. काय झालं ग माय म्हणलं तर माझे सरपंचानं मला घरी बोलवून नेले, मला धमकी दिली, हं? तुझ्या आईला सांग कुठलाच कागद तू देऊ नको म्हणा, नाहीतर सुशीला बंकटी पांढवळ्यासारखं तुझ्या आईला मध्ये टाकू असे म्हणले. एक लाखाची, एक लाख. हम्म. शाळेचं काम चार लाखाचं आलंय तर त्याच्यातले एक लाख रुपये दे म्हणून मी ग्रामपंचायतच्या मधून काम आटपून शाळेकडे चालले होते तर त्यांनी मला तिघांनी अडविलं. एक लाख रुपये दे तर कामं करू देणार नव्हतं, कामं करू देणार नाहीत, असा दम दिला मला. मग तिथून मी शाळेकडे गेले तर तिथं शाळेकडे काम त्यांनी अडविलं आणि तसला गोंधळ घातला मॅडम सोबत. आम्हाला न्याय द्या, नाही तर उपोषणाचा आम्ही हे करणार, निवेदन देणार, आत्मदहन करणार आहे. मला जर नाही नाही न्याय भेटला तर मी तिथलं उठणार नाही. काय करायचे जगून तरी मग असं एवढं हं? न्याय द्यावाच लागेल त्यांनी आम्हाला. आम्ही कवर धमकीत जगायचं. माझ्या पाठीमागं कुणी नाही, त्यांच्या मागं लय माणसं आहेत, माझ्या मागं फक्त माझं कुटुंब आहे. आणि जी माझा करता होता ती त्यांनी दबावात त्यांनी हे केला, मरणाच्या दारात ढकलला. माझं लेकरू आत्महत्या त्यांच्यामुळं केलंय त्यानं. माझ्या लेकराला सहन झालं नाही, माईची इज्जत गेली तर आम्ही काय तोंड दाखवा म्हणून त्यानंच आधी तोंड लपवून घेतलं. आणि शेवटी आणखीन म्हणते तुम्ही हातात कसं घेतलं, आम्हाला दुश्मनी वाढवायची नव्हती, गेले तर खरं म्हणून आम्ही गांठून दाखवून बसलो होतो त्याला, जाऊ द्या कशाला लेकरा महागा दुश्मनी कशाला वाढवायची म्हणून. त्याचे परिणाम आम्ही आता भोगायलो होतो. त्याच वेळेस जर आम्ही हातात घेतला असतं तर ही एवढी मला आम्हाला त्रास झाला नसता, तेवढे परिणाम आम्हाला भोगावे लागले नसते. खास मेला माझा मुलगा ती त्यांच्यामुळेच मेला. आठ दिवस माझं लेकरू घरात झोपत नव्हतं, जेवढं आईला सांगतंय तेवढं वडिलाला सांगू शकत नाही, पण का आम्हाला वाढवायचं नव्हतं म्हणून आम्ही गपचूप बसलो होतो घरात. कुठं दुश्मन्या वाढवायच्यात, गावगाडा हा हे पाच वर्षाचा काळ आहे, कशाला आयुष्याच्या दुश्मन्या वाढवायच्यात म्हणून आम्ही गपचूप बसलो होतो. शेवटी माझं लेकरू आत्महत्या करून दुनियातून उठून गेलं तरी त्यांना सहन झालं नाही.
एकोणीस तारखेला माझा मुलगा वारला आणि सव्वीस जानेवारीला मी म्हणले मला ध्वजारोहणला यायचं नाही, ग्रामसभेला आले मी फोटो फक्त काढू दिले नाही म्हणून त्यांनी कोर्ट मॅटर केलंय त्यांनी. हं? मग ती समोरची बी आईच आहे ना, हं? तिला समजून घ्यायला पाहिजे की दुःख का आहे तिच्या पुढं, किती दिवसाचा काळा होती ह्यामध्ये, कोणती आई फोटो चमकल, हं? ही जाणून घ्यायला पाहिजे होतं. सगळ्या आईने ही की ओळखावं आता तरी माझ्यावर जेवढी वेळ आली तेवढी वेळ कुणाच्या आईला येऊ नये. हं. माझं एवढं म्हणणं आहे, माझ्या लेकराला न्याय द्या, मला न्याय द्या, तरच मी तिथून उपोषण.